सर्वांना श्री Swami Samartha. थोडा संयम ठेवा. तुम्ही प्रयत्न करत आहात ना, आणि जर तुम्हाला काहीतरी साध्य करण्यासाठी किंवा तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्नच महत्त्वपूर्ण असतात, पण या सर्वांसाठी जास्त विचार करू नका. आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी थोडा वेळ लागत असेल तर ठीक आहे, पण इतरांशी व कोणी काय करत आहे व त्यांचे काय चालू आहे याच्याशी तुलना न करण्याचा नेहमी प्रयत्न करत राहा, कारण तुमच्यासाठी ही योग्य वेळ, योग्य गोष्टी ह्या घडतीलच, त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही सुद्धा लवकरच तेथे पोहोचाल जेथे तुम्हाला जायचे आहे. तुमच्या यशाच्या शिखरावर विराजमान व्हायचं आहे. तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर आत्ताच श्री Swami Samartha कमेंट करा आणि हा संदेश शेवटपर्यंत पहा. देव म्हणतात, बाळा, तुला जीवनात यशस्वी तर व्हायचं आहे, तुला तुझी स्वप्ने देखील पूर्ण करायची आहेत, पण तुला यशापेक्षा अपयशाची भीती सर्वात जास्त वाटत आहे. पराभूताची भीती तू मनात साठवून जगत आहेस आणि तसाच वागत आहेस, आणि म्हणूनच तू जीवनात पुढे जाऊ शकत नाही आहेस. तुला योग्य निर्णय घेण्याचे धाडस निर्माण होत नाही आहे. तू ठरवलेल्या ध्येयापर्यंत पोहोचण्याच्या मार्गाला घाबरू नकोस, भिवून जाऊ नकोस, कारण आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. आम्ही तुझे नेतृत्व करेन आणि तुला जेथे तुझ्या ध्येयापर्यंत पोहोचायचे आहे अशाच ठिकाणी तुला घेऊन जाईन. पण जर बाळा, या प्रवासात तुला अनेक संधी निर्माण होत असतील ज्या तुला तुझ्या ध्येयापर्यंत घेऊन जातील, त्याकडे मात्र दुर्लक्ष करू नकोस, कारण याच छोट्या वाटणाऱ्या गोष्टी तुला हव्या असणाऱ्या मोठ्या ध्येयापर्यंतच्या प्रवासातील भाग आहेत. तुम्हालाही देवांच्या सोबतीने जीवनात यशापर्यंत पोहोचायचे असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व स्वामी परिवारात सहभागी व्हा.
आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्नांचे सातत्य कायम ठेवायला हवे. कोणत्याही गोष्टीमध्ये कायमस्वरूपी यशस्वी म्हणून राहायचं असेल तर, आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं असेल तर प्रयत्नांचे सातत्य कधीच कमी करता कामा नये. कारण काही वेळेस कधी कधी गोष्टी मनाप्रमाणे घडण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी वेळ हा द्यावाच लागतो. म्हणूनच नेहमी प्रयत्न करत राहावे लागते. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टींच्या प्राप्तीसाठी न थकता प्रयत्नांचे सातत्य कायम ठेवता तेव्हा त्या गोष्टीलाही जिंकावेच लागते. तुम्ही सुद्धा सहमत असाल तर आत्ताच Shree Swami Samartha कमेंट करा. देव म्हणतात, बाळा तू जसा कसा आहेस तसाच चांगला राहा. कारण उगाच कोणालाही दाखवायचे आहे, कोणाला तरी प्रभावित करायचे आहे म्हणून तू कोणीतरी दुसरा असल्यासारखा वागू नकोस आणि स्वतःला हरवून बसू नकोस. आणि जर तुला वाटत असेल की तू जसा आहेस तसाच इतरांनीही तुला स्वीकारावे तर सर्वात पहिले तू स्वतःला जसा कसा आहेस तसा स्वीकारण्याचे धाडस कर, तेव्हाच सर्वजण तुझा स्वीकार करतील. Shree Swami Samartha. आजचा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे संदेश नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samartha.